नमस्कार, मी ॲडव्होकेट कॉम्रेड सुधीर टोकेकर, आशा व गटप्रवर्तक संघटनेचा राज्य उपाध्यक्ष आणि जिल्हा सेक्रेटरी. आज अहमदनगर जिल्ह्यामधून जवळजवळ हजार ते दीड हजार आशा वर्कर या ठिकाणी जमा झालेले आहेत. हा जो मोर्चा आहे, हे जे आरोग्य खात्याच्या तर्फे हे जे काम करून घेतलं जात आहे आरोग्य खात्याचं, त्या आरोग्य खात्यामध्ये काम करणाऱ्या ह्या जवळजवळ अहमदनगर जिल्ह्यामध्ये साडेतीन हजार आशा आहेत आणि महाराष्ट्रामध्ये पंच्याहत्तर हजारच्या आसपास आहेत. बी एफ जवळजवळ साडेतीन हजारच्या आसपास आहेत. यांचे जे प्रश्न आहेत यामध्ये सगळ्यात महत्वाचं म्हणजे आशांना जे काम आहे दरमहा आधारित कामावर त्याची स्लिप दिली पाहिजे. कामावर मानधन आहे म्हणजे त्याची सक्ती नाही करायला पाहिजे, ही सक्ती त्यांच्याकडून केली जाते. कामावर असल्याबाबतचे फोटो टाकण्याची सक्ती करू नये, कारण आपण प्रत्येक कामाचे रिपोर्टिंग वेळेवर करत असतो, त्यामुळे हे फोटो टाकण्याची जी सक्ती आहे ती करू नये. विनाकारण कामाव्यतिरिक्त आरोग्य यंत्रणेकडून धमकी दिली जाते व सह्या न देण्याची धमकी दिली जाते, तसेच काम करता येत नसेल तर राजीनामा द्या अशी धमकी दिली जाते. तर या संबंधित अधिकाऱ्यांना सक्त सूचना द्या की ही जी दादागिरी आहे तुमची ही जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांनी थांबवावी, अन्यथा याच्यापेक्षा आधी आंदोलन आम्ही तीव्र करणार आहोत. यानंतर हे जे मानधन आहे हे मानधन कधी दरमहा एक ते दहा तारखेपर्यंत मिळत नाही, एक ते दहा तारखेपर्यंत मिळत नाही. त्यामुळे हे दरमहा एक ते दहा तारखेपर्यंत हे मानधन मिळालंच पाहिजे, कारण यामध्ये असंख्य आशा वर्कर यात गरीब आहेत, त्यांचं या ठिकाणी या पगारावरच पोट आहे आणि हे पोट जर भरलं नाही तर ते काम कसं करणार? याच्यासाठी तो बोर्ड हे पगार जो करण्यासाठी तुम्ही ताबडतोब हे करावं. तुम्हाला सरकारी कर्मचाऱ्यांना जर पगार महिन्याच्या महिन्याला देता येतो तर मग आम्हाला का नाही दिला जात, हा आमचा प्रश्न आहे. या ठिकाणी जो आरो आशा जे आहेत आशा वर्कर आणि गट प्रवर्तक यांना जो स्टेट फंड आणि केंद्र फंड येतो हा सुद्धा उशिरा मिळतो, तीन तीन चार चार महिने मिळत नाही. आणि सगळ्यात महत्वाची मागणी आमची अशी की संघटनेबरोबर या हे जे प्रश्न निर्माण होतात याच्यासाठी वर्षी दरवर्षी दोन मिटिंग या संघटनेबरोबर घेतल्या पाहिजे. या मागणीसाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. आता या ठिकाणी आम्ही मागणी मान्य न झाल्यास या ठिकाणीच आमचे धरणं आंदोलन करणार आहोत. आम्ही निवेदन दिलेलं आहे. या ठिकाणी जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर बापूसाहेब नागरगोजे यांना स्वतः भेटलेलो आहे. त्यानंतर त्यांच्या आशांचे जे प्रमुख आहेत त्यांना उपाध्याय मॅडमला सुद्धा भेटलेलो आहोत आणि या पत्राचं उत्तर आम्हाला या ठिकाणी दिलं पाहिजे आणि समोर येऊन सांगितलं पाहिजे की आम्ही तुमच्या मागण्याचा विचार करून हे पत्र दिले आहे, तरच या ठिकाणी आमचा जो संप आहे या ठिकाणचं धरणं आंदोलन आमचे संपल, अन्यथा संपणार नाही.